जानेवारी फेब्रुवारीला चालू होणार. आणि लोक काय बोलतात ते जाणे, प्रशासनाने हे सगळं केलेलं आहे, त्या उद्देशाने ते ब्रिज होणार म्हणजे होणार हे नक्की. आज तुम्हाला माहिती आहे आपला रोड आहे, हा रोड मारवेपासून रोड हा मोठा होणार आहे. एक आपला खाडीतून रोड जाणार आहे, म्हणजे कृष्णाच्या पाण्यातून रोड होणार आहे.
मालाड विधानसभा क्षेत्रातील वॉर्ड क्रमांक 49 मढ येथील माजी नगरसेविका संगीता संजय सुतार यांच्या माध्यमातून विकास कामाचा धडाका सुरूच आहे. मनपातील पदभार संपल्यानंतरही त्यांनी आपल्या प्रयत्नातून परिसरातील पाणीपुरवठा योजना, गल्लीत रस्ते व गटार निर्मिती यासारख्या आवश्यक कामांना चालना दिली आहे. विधानसभा निरीक्षक संजय सुतार यांनी जागृत महाराष्ट्र न्यूजशी संवाद साधताना या संदर्भात माहिती दिली.
आपले आमदार आहेत असलम शेख साहेब, ते पण आपल्याला माहिती आहे माजी मंत्री होते ते आणि आता आमदार पण आहेत आपले, ते पण ते प्रयत्न आहेत. अगोदर गोपाल शेट्टी होते, ते पण त्याच्या मागे होते. सातत्याने आपण किती वर्षापासून प्रयत्न करतो, असलम शेख प्रयत्न करतात, आज ते टेंडर झाले आणि चांगली गोष्ट आणि होणार आहे. आज तुम्हाला माहिती आहे साहेबांच्या असलम शेख प्रयत्नाने, माझ्या प्रयत्न, माझ्या मिसेसच्या प्रयत्नाने आपण आता 6 रोड करतोय. एक रोड पासकोळीचा रोड आहे, साई हिलचा रोड आहे, म्हणजे सागर किनारा होतोय, मिरांडा गल्ली होते, नवानगर रोड होतोय, एक सिल्वर बीचकडे रोड होतोय, एक गुल्लरकडचा रोड होतोय. हे सगळे रोड कमला कृष्ण लागलेले ते पण ऑक्टोबरला चालू होणार आहे. वॉटर लाईन मामू गल्लीतली वॉटर लाईन चालू होणार आहे, ती पण आपण ऑक्टोबरला चालू करतो काम. हे सगळे. आणि दुसरी गोष्ट, जो रोड आता CC रोडचं काम चालू आहे ते पण आता बघतो आपण ऑक्टोबरला 5 तारखेला ते पण काम चालू करतो आणि 3 फेजमध्ये काम चालू करतोय आपण.
आपला हा जो CC रोडचं जे काम आहे
ते मारेपासून पुढे असं येईल असं बघतोय. एरंगल ते मठ जेटीपर्यंत आपलं पुढच्या एप्रिलपर्यंत ते काम व्हायला पाहिजे, कारण लोकांचे खूप हाल आहेत. पण आपल्याला चांगलं पण पाहिजे तर थोडं सहन पण करायला लागतं. हे सगळं करत असताना आपण बघतोय आता इलेक्शन आहे, परत कॉर्पोरेशन आहे, सगळी कामं आपण पाठ
विशेष म्हणजे मढ वर्सोवा ब्रीज आराखडा कसा असणार याबद्दलही सुतार यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली.
ते टेंडर 2500 कोटीचं आहे, 2500 कोटीचं आहे आणि तो ब्रिज होणार कंपल्सरी होणार. आज तुम्हाला माहिती आहे कोस्टल रोड होतोय, जो गिरगावपासून रोड आला, एक फेज 2 फेज सेकंड फेज झाला. आज तुम्ही बघता तो रोड आता बँड्रापर्यंत चालू झाला. आज तुम्ही बघता तो ब्रिज बँड्रापर्यंत आला. आज बँड्रानंतर आपण बघतोय नानानी पार्कपर्यंत रोड काम चालू आहे. हे काम चालू असताना आता टेंडर झालेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे थोड्या काय NOC आहेत त्या ब्रिज, जो ब्रिज लागला जयकुमारला म्हणजे आपको कंपनीला, ते NOC तो जमवणार आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता लागणार आहे आपली, ऑक्टोबरला इलेक्शन आहे, नोव्हेंबरच्या 10 ते 20 तारखेमध्ये विधानसभा होईल. त्याच्यानंतर ब्रिजचं काम हे बहुतेक जानेवारी फेब्रुवारीला चालू होणार. आणि लोक काय बोलतात ते झालं, प्रशासनाने हे सगळं केलेलं आहे, त्या उद्देशाने ते ब्रिज होणार म्हणजे होणार हे नक्की. आज तुम्हाला माहिती आहे आपला रोड आहे, हा रोड मारवेपासून रोड हा मोठा होणार आहे. एक आपला खाडीतून रोड जाणार आहे, म्हणजे कृष्णाच्या पाण्यातून रोड होणार आहे. या सगळ्या रोड
त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जो ब्रिज आहे नेमका या आपल्या साईडला म्हणजे मढ साईडला नेमका कुठे निघेल, त्याचे कशा पद्धतीचे त्या ठिकाणचं नियोजन आहे.
आज तुम्हाला ब्रिज हा येतोय वर्सोवाच्या सिनेमामध्ये मंदिरच्या पलीकडून येतो, त्या कोचीकडून तो ब्रिज येतोय, तो कस्टमच्याकडून उतरतोय असा आणि तो गॅबी वाईन शॉपकडे पासपोर्टला जातो एक साईडला आणि एक सरळ धोंडीकडे उतरतो, असा ब्रिज आहे. आणि त्याची मध्ये सर्वे पण झालेली आहे थोडी, अजून थोडं काम चालू आहे, काम चालू राहत राहणार आहे. आपल्या मढ म्हणजे जो भास्कर बोबी मार्ग आहे त्याची पण सर्वे चालू आहे. तुम्ही बघत आहे सगळ्या गोष्टी आहेत ते सातत्याने साहेब चांगलं, दिगावकर साहेब आहेत ते पण पाठपुरावा करतात. आपले आमदार आहेत असलम शेख साहेब, ते पण आपल्याला माहिती आहे माजी मंत्री होते ते आणि आता आमदार पण आहेत आपले, ते पण ते प्रयत्न आहेत. अगोदर गोपाल शेट्टी होते ते पण त्याच्या मागे होते. तर सातत्याने आपण किती वर्षापासून प्रयत्न करतो, असलम शेख प्रयत्न करतात, आज ते टेंडर झाले आणि चांगली गोष्ट आणि होणार आहे. आज तुम्हाला माहिती आहे साहेबांच्या असलम शेख प्रयत्नाने, माझ्या प्रयत्न, माझ्या मिसेसच्या प्रयत्नाने
त्यांनी मढ ते मार्वे RCC रोडच्या योजनांवरही प्रकाश टाकला आणि हे सर्व काम महाविकास आघाडीचे स्थानिक आमदार असलम शेख यांच्या पुढाकाराने सुरू असल्याचे सांगितले.
पुरावा करतो, पाण्याच्या लाईनी आहेत त्या चालू करायच्या आहेत. आज तुम्हाला माहिती आहे आपण जेटीला लाईन टाकली, आज ती लाईन चालू करायची आहे, 9ची लाईन आहे ती लाईन चालू करायची आहे. हे सगळ्या अशा दार्लीला लाईन करतो, दार्लीचा रस्ता करायचा आहे तो पण काम चालू होणार आहे, मुल्लर गार्डनकडचा रस्ता होणार आहे. ह्या गोष्टी सातत्याने करत असून हे सगळं सँक्शन झालं, ऑक्टोबरला सगळं काम चालू होणार आहे.
पावसाच्या अगोदर जे काही CC रोडचे कामं झाले होते त्या ठिकाणी आता खड्डे झालेले आहेत, त्या ठिकाणी सुद्धा पूर्ण व्यवस्थित आणखी परत काम होईल व्यवस्थित ते.
आता परत आपण मॅक्सिन भरायला लावूया का. पाऊस बघा गणपतीमध्ये परत असा पाऊस पडत होता का ते केलेलं परत उद्ध्वस्त होत होतं, पण आता परत करायला लावू. आणि आता किती आजची 20 तारीख झाली, आता 2 तारखेला काम चालू होणार आहे, थोडे खड्डे भरायला लावूया त्यांना आपण. ते पण मेघावाल्याला लागलेलं आहे, आता कमलावाल्याला लागलेलं आहे काम. हे सगळे कामं करत असतो आपण. त्या सातत्याने साहेब पण, इंगळे साहेब पण मदत करतात, नाईक आहेत इकडे, तिथे शिंदे साहेब आहेत, हे सगळे रोडचे दिगावकर साहेब हे नेहमी वारंवार पाठीशी लागून हे काम करत असतात, कायमचे नेहमी फोन करत असतात. आज आपण गणपती विसर्जन बघितलं, किती मस्त मढ सिल्वर बीचला किती चांगलं वातावरण होतं. हे चांगलं व्हायला पाहिजे, पण तो रोड कुठेतरी मोठा व्हायला पाहिजे, त्या उद्देशाने आम्ही त्याचे पाठपुरावा करतो. हे पण झालं पाहिजे. आज ते आपलं सिल्वर बीच ही डिक्लेअर झालेली आहे, मुंबईमध्ये एक सिल्वर बीच म्हणून नाव डिक्लेअर झालेलं आहे, म्हणून त्या सातत्याने चांगलं वातावरण निर्मिती होते तिकडे. आणि आज बघत असं मढमध्ये एक वेगळं वातावरण वाटत होतं, तर कुठेतरी लोक गेली तर नेहमी बोलायचे, फोन करून मला बोलले, साहेब तुम्ही एवढं चांगलं केलं आहे का आज मुंबईमध्ये कुठेतरी असं वाटतं बीचवर आलास म्हणून. म्हणून पहिली गोष्ट हे सगळं जागृत महाराष्ट्र हे नेहमी लोकांना दाखवत असून त्यांचा मी आभार मानतो आणि त्यांचे मेन आहेत अमोल भालेराव, त्यांचा मी आभार मानतो. जय जय.
त्याचबरोबर सुतार यांनी महायुतीवर फक्त श्रेय लाटण्याचा आरोप केला. तसेच पुढे बोलताना मढ ते कांदिवली बस, मढ गोरेगाव बसेस सेवा सुरू होणे गरजेचे असल्याचे सांगितले.
तुम्हाला माहिती आहे कॉर्पोरेशनचा फंड नसतो, काय नसताना पण आपण सातत्याने मागे लागून WO पण दिगावकर साहेब चांगलं बोलून ते थोडं काम करून घेतो. ही सगळे रोडची कामं दिली ते आम्ही दिलेली आहेत, सगळे आमच्या प्रयत्नाने होत असतात. वॉटरचं काम तुम्हाला माहिती आहे किती वेळेला प्लॅनिंगला गेलो आम्ही, 2 वेळेला रिजेक्ट झालं, त्याला सर्वे केली, त्या उद्देशाने सगळं काम झालेलं आहे. वॉटरचं काम नसताना आम्ही इव्हन एअरपोर्टचं लेटर घेतलं की मॅन पॉवर एवढी नाही तर पाणी कशाला, काही इथे शूटिंगचे बंगले आहेत सगळे लाईन, आणि आपली लाईन अशी आहे का मारवेपासून पाणी यायला इथे 10 किलोमीटर पाणी पुढे येत नाही. आता ब्रिज होणार त्याच्यावरून पण आपण म्हणजे तिथून पण आपण 600च्या लाईनी दोन घेतो आपण, कारण वर्सोवावरून लाईन आपली आली तर टनेल त्यांचं मंथन रोडला असल्या कारणाने आपलं पाणी तिकडनं आलं तर अजून चांगलं पाणी येईल. आणि ते पण आपलं प्रपोजल आहे, ते पण आपण लेटर दिलं आहे. आणि त्यासाठी ब्रिजसाठी आम्ही त्या ब्रिज सँक्शन झाल्यानंतर त्या साहेबांकडे गेलो, साहेबांना विचारलं, गांधी साहेब आहेत, धुनवंत साहेब आहेत, त्यांना विचारलं साहेब ते प्रयोजन केलं आहे का? त्याही पण सांगितलं ब्रिजसाठी आपण लाईनचं प्रयोजन केलेलं आहे, ती लाईन पण तुम्ही प्रपोजल करू शकता, ब्रिजचं काम चालू असताना वॉटरला तुम्ही द्या आणि लाईन पण टाकून घ्या, ते आपलं काम आहे. नंतर काय प्रयोजन त्यांनी केलेलं आहे, सगळे घेतलेले आहे. आता हे बघ राजकारणी असंच असतं, तुम्हाला माहिती आहे इथे लोकांना समजत नाही, लोकांना भडकवायची कामं करतात, म्हणून तिथे आपली माणसं ठेवावं लागतात, काम करून घ्यायला लागतं. आणि घेत असताना लोकांना पण माहिती आहे कोण काम करतो, कोण काय करतो, त्यांना एवढं माहिती पाहिजे का ती लाईन किती फुटाची आहे, किती इंचाची आहे. आज तुम्हाला माहिती आहे ना, आपण 24ची लाईन टाकतो ब्रिजवरून, ते प्रपोजल आपण पहिला दिले, एचीला दिलेलं आहे. एची येऊन आम्ही के वेस्टला गेलो का ते के वेस्ट वॉर्डचं पाणी येते, त्या साहेबांना बोललो, त्या साहेबांना सांगितलं. ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यानंतर एचीला भेटावं लागतं, प्लॅनिंगला भेटावं लागतं. हे सगळं करत असताना प्लॅनिंगला कोण साहेब आहेत, तिथे मुद्रत साहेब आहेत मोठे, त्यांना भेटावं लागतं, एचीला भेटावं लागतं, आपले एक्झिक्युटिव्ह कोण आहेत, हे सगळं कन्स्ट्रक्शनला कोण साहेब आहेत, हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. बोलताना कोणी काही बोलेल त्याचं करस्पॉन्डन्स असतं ना, आमच्या करस्पॉन्डन्सला तुम्ही बघता पेपर दाखवतो तुम्हाला. आपल्याला माहिती आहे, मग त्यासाठी BSTकडे आहे, BSTची कंडिशन काय आहे तुम्हाला माहिती आहे. BST ही बघतं रूट जाताना त्यांना किती वेळ लागतं, किती किलोमीटर आहे आणि किती पब्लिक आहे, त्या उद्देशाने आपण BSTला सांगितलं आहे. आशिष चेंबूरकर तेव्हा चेअरमॅन होते BSTचे, त्यांना सांगितलं, असलम भाईंनी पण सांगितलं आहे, पण ते बोलले आपण नेक्स्ट इयरला नवीन बसेस तेव्हा बघूया, त्या उद्देशाने आपण प्रयत्न करूया. याच्या प्रयत्नामध्ये यावर्षी कसं होत असेल त्यामुळे गोरेगावला बस पाहिजे, कांदिवलीला बस पाहिजे, हे आपण सांगितलेलं आहे आणि ते होणार आहे. थोडं वेळ लागेल आपल्याला, हे सगळं काही एकदम होत नाही, थोडं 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 होत.
जागृत महाराष्ट्र न्यूज, संपादक अमोल भालेराव, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.